पुढे गेले, थोडं मागे या.
सुटला सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये एकूण 6 गाड्या पाहता. 6 गाड्यापैकी गाडी बाद झाली आणि 5 गाड्या लढत चालू आहे. इकडे 1 नंबर वरती मध्ये सिरसवडीकरांची गाडी, त्यांना लढत देत आहेत पड्याल नाना चायनीज गुरसाळकर, त्याच्या पड्याला झर्रेकर, त्याच्या पड्याला साईडला रेटरेकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली सलगरी परसून
लंफीना.
सेमी फायनल 3 चा निकाल. सेमी फायनल 3 चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी विकास बोर्रे बाबू शर्माने घरणिकी या गाडीचा 1 नंबर आला आणि क्वार्टर फायनल साठी या ठिकाणी निकाल पाहिला जातोय, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. ओझर्डेकरांचा गावचा साज घरचा साज पळाला. जॉन्सन आणि बादल ही गाडी फायनलला पात्र.
तेवढं पिशवीत काय तेवढं सांगून जा.
आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवांज बंडेशेठ चिंदे पाटील दशमिंद केसरी बारीकडेवर शिरसवडीकरांची दोन विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
<laughs> मित्र आहे ते आपले ओझर्डेकर या मालकाची नावं सांगून जा.
वळवा वळवा सेमी फायनल या मैदानातला 4.